इकडे इकडे या सगळे ठेवीदार. हा.
नमस्कार, मी ओमप्रकाश उडान वास्तव न्यूज मध्ये आपलं स्वागत करत आहे.
हम्म. हा हा हम्म. हा हा उठच.
आज
हा हो हो हम्म.
अंबड येथील तहसील कार्यालयासमोर ज्ञानराधाच्या ठेवी परत मिळाव्यात म्हणून या ठेवीदारानं आंदोलन चालू केलं गेल्या दोन महिन्यापासून आणि या आंदोलनाची दखल घेणं बाजूलाच, त्यांच्या ठेवी त्यांना परत मिळायसाठी प्रयत्न करणं राहिले बाजूलाच, परंतु आज असा उन्हाचा पारा गेल्या आठ दिवसापासून वाढत असल्यामुळे या ठेवीदारांना तहसील कार्यालयामध्ये हे जे झाड आहेत ह्या झाडाचा सहारा ते दुपारी घेत आहेत, परंतु महसूल प्रशासनानं खोडसाळपणा करत ते ज्या झाडाखाली बसतायत तिथेच वाळू जे आहे, वाळूचे हायवा जे आहेत ते त्यातील वाळू येथे उतरण्यात आली आहे आणि हे आंदोलन त्यांचा चिरडण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप हे ठेवीदार करत आहेत. या ठेवीदाराचं गेल्या दोन महिन्यापासून येथे आंदोलन सुरू आहे आणि महसूल प्रशासनानं ते ज्या झाडाखाली बसतायत, दुपारा विसावा घेतायत झाडाखाली, त्या झाडाखाली हायवामध्ये वाळू आणली आहे आणि ती वाळू ते जेथे बसतायत दररोज तेथे त्यांनी आणून टाकली आहे. याबाबत आंदोलनकर्त्यांनी आरोप केलाय की आमचं आंदोलन आहे, आमच्या मागण्या आहेत, त्याबद्दल त्या पूर्ण करण्याबद्दल प्रशासन उदासीन दिसतंय, परंतु आमचं आंदोलन चिरडण्यासाठीचाच हा त्यांचा प्रयत्न चालू आहे की काय असा प्रश्न उभा राहतोय. आपण हे जे आंदोलन करते त्यांच्याशी बातचीत करूया आणि आज काय घटना झाली याबाबतही आपण विचारूया.
नमस्कार, मी भगवान रेगुडे ठेवीदार. आम्ही उन्हाच्या पाऱ्यामध्ये मला सुद्धा त्या ठिकाणी थोडी झोप लागली होती आणि अचानकच गडबडीने सगळ्यांनी उठलं, उठा उठा, तर पाहतो लगेच धावला आमच्यापर्यंत आणि उठल्यानंतर मी विनंती करलो की बाजूला टाका. ते लक्षात आलं की एक हवा खाली करून गेला आणि मग नंतर पाहिलं या गाड्या तर बघत नंबरच्या आहे. उद्या जर समजा आमच्या अंगावर घालून एखादे गेले असते, आम्ही अगोदरच अर्ज दिलं की हा आर्थिक विषय आहे. आमचे रो रोड लोक लागला पोलीस संरक्षण देण्यात यावं, आम्हाला एखादा अज्ञात वाहनाने मुद्दाम ओढू शकते. आणि आज तसाच प्रकारे गेला, अशा प्रकारचे आम्हाला एक भीती वाटायला लागली की आंदोलन आम्हाला न्याय देऊ शकत नाही, पण गोरगरिबाला या ठिकाणी हायवा घालून हे मारू शकते. असे जर हायवे आपल्या जिल्ह्यात असेल तर होऊ शकतं. आणि म्हणून आम्हाला नम-, आज रामनवमी आहे, शेवटी आम्ही त्याच्याकडे विनंती करतो की देवा तूच निर्णय आम्हाला दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते आपण बघतोय ज्ञानराधाचे ठेवीदार जे आहेत त्यांचं गेल्या दोन महिन्यापासून आंदोलन सुरू आहे. अंबड येथील तहसील कार्यालयासमोर आमच्या ठेवी परत मिळाव्यात म्हणून त्यासाठी त्यांचं आंदोलन चालू आहे आणि या उन्हाच्या कडाक्यामध्ये सुद्धा त्यांचं आंदोलन चालू आहे. म्हणून ते या अंबड येथील तहसील कार्यालय परिसरामधील हे जे झाड आहेत त्या झाडाचा सहारा ते घेत आहेत आणि सावलीला येऊन बसतायत. परंतु येथे आज महसूल विभागानं हायवामध्ये वाळू आणली आहे आणि ती वाळू त्या झाडाखालीच टाकल्याचं आपण चित्र बघत आहोत. आणि या माध्यमातून आमचं आंदोलन चिरडता की काय आणि आम्हाला न्याय द्यायचं बाजूलाच राहिलं, परंतु आंदोलन आम्ही लोकशाही मार्गाने करत आहोत, तरी सुद्धा हे आंदोलन
आता बर का, आता यांना आता सध्या अटक केल्याशिवाय आता निघतच नाही आता सगळे आंबडवाले ते मग
मरच्या गाड्या इथं
काय हात
या आंदोलनातील मागण्या पूर्ण
पाठवून मारण्याचा
मारण्यात टाकल्या हा आणल्या त्या मुद्दाम घालावं.
करण्याऐवजी प्रशासन मुद्दाम होऊन हा खोडसाळपणा करतं की काय असा प्रश्न उभा राहतोय.
हा हा लेख
तर आपण बघत आहोत
धोका आहे आणि हे
अंबड येथील तहसील कार्यालय आहे, इथे काही महसूल विभागाचे कर्मचारी आपल्याला दिसत आहेत आणि त्यांनी
हा चौकशी हा हम्म. यांना
या वाळूचे हायवा जे आहेत त्यामध्ये वाळू आणली. विशेष म्हणजे या हायवावर कुठलाही पासिंग नंबर आपल्याला दिसत नाहीये आणि बोर्डही दिसत नाहीये. आपण बघू शकतो हा हायवा आहे
कुठं पाठीमागं नाही. हम्म, नाही ना, दोन्ही कोण बी नाही, पाठीमागून बी नाही, नाही ना.
आणि ह्या ठेवीदाराने या हायवा जे आहे त्या अडवल्यात अडवल्यात.
किती किती हे म्हणा म्हणजे तसेच रे बघा. हा म्हणजे हे साथ सगळी हा सस्पेंड आता होतेच नाही सगळे.
आपण बघत आहात वास्तव न्यूज लाईव्ह.
बाबा ऐकून घ्या, तुम्ही तुम्ही जप्त केलात ना तर तुम्ही ते ब- उभा करा ना.
हा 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 हा
हा हा विशेष म्हणजे त्याचा कोणी अधिकारी नाही, तहसीलचा कोणता अधिकारी नाही.
नाही हा कोण नाही हा
आम्ही त्या विचारतो तुम्ही कोण अधिकारी सांगा तर ते कोण नाही होते.
हे बघतायत आपण या झाडाखाली हे जे ठेवीदार आहेत,
हा
चोरी करायची आणि जाणून टाकायची.
हा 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 हा
ठेवीदार उन्हाळ्यामध्ये या झाडाखाली विसावा घेतात आणि इथे बसतात. तर येथेच ही जी वाळू आहे ती वाळू हायवा आणून ही वाळू जी आहे ती इथे टाकण्यात आलेली आहे.
चौकशी होणार त्याची आपल्याला. पगार नंबर कोण पाहतं नियंत्रण, सगळी चौकशी करून. आणि मग आता पोलीस प्रशासन काय करतंय, कोणावर साथ देऊ राहिले?
या ठेवीदारांचं हे जे आंदोलन आहे लोकशाही मार्गाने आंदोलन चालू आहे आणि याबाबत प्रशासनाकडून दखल न घेतल्यामुळे एवढ्या दिवसापासून त्यांचं आंदोलन चालू आहे.
हा हा बाकी जोडले सरला त्यांना बोलून घ्या ना, पत्रकारला बाकी बी आपले येऊन द्या ना, होऊन द्या ना ते. ए
इकडे साईडला घातलेलं आहे.
या आंदोलनस्थळी त्यांनी मंडप दिलाय अंबड येथील तहसील कार्यालयासमोर, पण उन्हाची तीव्रता वाढल्यामुळं त्या मंडपामध्ये न बसता ते जे आहेत
डॉक्टर साहेब आपल्या बी मोठं मजर घ्या ना, आपल्या बी आपले हो तसं आपल्या दुसऱ्याला द्या हे सगळं हो नुसतं व्हिडिओ शूटिंग घ्या.
ते या तहसील परिसरातील जे झाड आहेत या झाडाचा सहारा घेत आहेत आणि तेथे बसतायत.
हे आपली इथं आहे इथून घ्या, इथं सगळी इथून आणा,
परंतु या झाडाखालीच महसूल विभागानं आज वाळूचे हायवा आणून वाळू खाली केली आहे आणि त्यांचा असा आरोप आहे की आम्ही जिथे बसतो आहोत तिथेच मुद्दाम होऊन आमचं आंदोलन चिरडण्यासाठी हा प्रकार केलाय, कारण दुसरीकडे त्यांना टाकण्यासाठी विनंती केली होती, परंतु त्यांनी या संदर्भात कुठलंही काही ऐकलं नाही.
ते कोण दे का ते बी आलं पाहिजे. हा पूर्ण हा हा ते कोण आणा असेल काय असं इथून पूर्ण वाळू ते सगळे आले, आपले आले पाहिजे. हा म्हणजे काय उद्या आपल्याकडे प्रूफ पाहिजे. हा टाकलाय ग्रुपवर टाकलाय, ग्रुपवर टाकलाय, ग्रुपवर टाकलाय, ग्रुपवर टाकला ना ते. हा मुद्दाम नाही पटकन टाकला आम्ही ते पलीकडं
हे आपण बघतो आहोत ज्ञानराधाचे ठेवीदार आहेत, त्यांनी या हायवा जे आहेत ह्या अडवलेल्या आहेत तहसील कार्यालयासमोर अशी गाडी लावली आणि गाडी लावून ह्या जे हायवा आहेत त्या हायवा अडवलेल्या आहेत. हे आपण बघतो आहोत हे ठेवीदार आहेत, हे सगळे एकत्र झालेले आहेत.
असं गाडीत पाठीमागून एक हे घे पूर्ण ते गंज आणि पाठीमाग त्या गाडीचा पाठीमागून घे फोटो नंबर असं मागून बी नाही म्हणून
नमस्कार, आजच्या या हायवा संदर्भात काय सांगाल आपण?
नमस्कार, मी
मागून पुढून.
ठेवीदार न्याय हक्क कृती समितीच्या वतीने आज उपोषणाचा सहासष्टवा दिवस आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आमचे पूर्ण गोरगरीब ठेवीधारक लोक जे इथं ऊन असल्यामुळं तहसीलच्याच आवारामध्ये झाडाच्या सावलीला बसले होते. सावलीला बसलेले असताना अज्ञात चार पाच हायवा गपागप एकदम आल्यानंतर त्यांनी जे झोपलेले असताना त्या ठिकाणी त्यांना उठवलं व गडबडीमध्ये उठून त्या ठिकाणी हायवा खाली करून ते निघून जाण्याचे प्रयत्न त्या ठिकाणी करायला लागले. म्हणजे या ठिकाणी एक दोन हायवा आता त्यांच्या सांगण्यानुसार अशी पण माहिती मिळाली की एक दोन हायवा या ठिकाणी खाली करून ते निघून पण गेलेत आणि दोन हायवा आता रेगुडे सरांनी गाडी आडवी लावल्यानंतर ते थांबवलेत. परंतु प्रश्न हा निर्माण होतो की मागच्या सहासष्ट दिवसापासून हे ठेवीधारक स्वतःच्या हक्काच्या पैशासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. मग या ठिकाणी महसूल प्रशासन हे जे आहे ते यांचं उपोषण आंदोलन हे उधळण्यासाठी हा प्रकार करत आहे का? का दुसरा प्रश्न हा निर्माण होतो की ज्यांच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन उभा केलेलं आहे तो खूप मोठा दहा हजार करोड रुपयाचा जवळपास हा घोटाळा आहे आणि या संदर्भात आम्ही एस पी साहेबांना, आय जी साहेबांना निवेदनामध्ये उल्लेख पण केला होता की यांच्यापासून आमच्या जीवितास धोका आहे. म्हणजे शंका पुन्हा ही पण निर्माण होती की यांनी जाणून बुजून ह्यांच्यावरती म्हणजे जीवित हल्ला केला का, हा एक प्रश्न निर्माण होतो या ठिकाणी. म्हणजे याची चौकशी झाल्यानंतर सर्व गोष्टी समोर येतील आणि या गोष्टीची चौकशी झालीच पाहिजे अशी मी या ठिकाणी मागणी करतो आणि थांबतो.
मी दिनकर उघडे, अ, समाजसेवक आहे एक आणि मी पण ह्या उपोषणाचा स- सहभागी आहे. परंतु आज ह्या गाड्या ज्या आल्या, बरं त्यांनी आल्या तर आल्या, त्यांनी आम्हाला एवढ्या स्पीडनं उठावं लागले की उठा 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 आणि गाड्या, आणि आम्ही त्यांना सहकार्य करलं की बाबा तुम्ही थोड्या बाजूला गाड्या लावा, तर त्यांनी ते ऐकलं नाही. आम्ही बाजूला झालो तरी आम्ही म्हणलो ठीक आहे, त्यांच्या आवारात टाकायचं. मग या गाड्या बगर नंबरच्या जर तुम्ही धरल्या असत्या तर मग ह्या सोडता कशा? निश्चित रीतीच उठू नये. तुम्ही तुमच्या गाड्या धरल्या जप्त केल्या असतील तर त्यांनी तिथे यावं. आणि या गाड्या तीन गाड्या कोणत्या अधिकाऱ्याने आणल्या? महसूल मधला कोणता अधिकारी याच्यात की आता एकही पुढे यायला तयार नाही. ज्या महसूल महसूल अधिकाऱ्याने गाड्या आणल्यात त्या महसूल अधिकाऱ्याने पुढे यावं, त्याचा जाब द्यावा. किंवा ह्या बिना नंबरच्या गाड्या जर एखादा माणूस याच्यात जर याला धडक दिली असेल, मेला असेल, याला जिम्मेदार कोण होतं? नंबरच नसेल तर त्या त्या मालकाला कसं धरू शकतो आपण? आणि मग आणि इथं आता एक महसूल अधिकारी एक बी नाही इथं हजर किंवा मी गाड्या आणल्यात, मग ते जर असतील तर त्यांनी येऊन सांगा किंवा नेमके हे काय गौडबंगाल आहे.
किती वाजेला गाड्या आल्या बरं ह्या?
अं, साधारण पाच पाच पाचच्या सुमारास गाड्या आल्या सध्या.
काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
आम्हाला काय नाही म्हणलं, ते अं, गाड्या आम्ही पकडून आणल्यात म्हणजे आम्हाला ते खाली करायचं.
बर,
मग मग गाडी जर पकडून आणली असेल तर मग गाडी खाली करायचा प्रश्नच येत नाही.
पण तुम्ही त्यांना काय विनंती केली मग?
आम्ही आम्ही त्यांना सांगितलं थोडं बाजूला लावा.
बर, मग तुम्ही जिथे बसताय तिथे वा टाकू नका असं म्हणाले तुम्ही.
पण हा बोललो तिथे आम्ही त्याला ते सांगितलं की वकील टाकू नका, आम्हाला सावलीला बसू द्या. आम्ही तहसीलदार साहेबाला बी विनंती केली की आम्ही तर सावलीला बसतो म्हणून, त्यांनी पण मान्य केलं.
हो, तहसील तहसीलदार सरांनी परवानगी दिली का बसायला?
हो हो, मग आम्हाला बसा म्हणले ना ते.
बर बर, ते बसल्यानंतरच तुम्ही बसू लागले त्या झाडाखाली सावलीत.
हो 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 सर, हो सर.
किती दिवसापासून झाडाखाली बसताय तुम्ही?
आता एक दहा बारा दिवस झाले ऊन झाले म्हणून, नाही पहिले आम्ही आमच्या मांडवातच बसत होतो, पण आता उन्हाची तीव्रता एवढी वाढली की माणूस या मांडवात बसूच शकत नाही.
बर बर बर, हो.
आणि वयवृद्ध लोक आमच्या संग सर, एखादा मरू शकतो.
आता तुम तुमची काय अपेक्षा आहे बरं आता मग या ज्या गोष्टी झाल्या घडून आल्यात?
आता सर हे जे गाड्या आहेत या बगर नंबरच्या गाड्या आहेत, मग तुम्ही ह्या जप्त केल्या असल्या तर एक जागेवर उभा करायला पाहिजे. रेती उलटून याला पलायन करायला लावतात म्हणजे कुठेतरी भ्रष्टाचार चालू आहे. आणि आम्ही भारताचे नागरिक आहेत आणि आम्हाला तो अधिकार आहे. मग असे जर कोणी चोऱ्या करत असेल त्या अडवासाठी आम्ही सक्षमपणे उभा राहू शकतो.
महसूल विभागाचं कोणीच नाही का इथं उपलब्ध?
कोणीच नाही आता तुम्ही पाहू शकता कोण कोणी बाहेर दिली नाही काय नाही. तुम्ही पहा इथं कोण असं तर, आणि ज्यांनी आणल्यात तो कोण आहे ते पहा.
हे बघतोय आपण ह्या ठेवीदारांना तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्याकडून त्यांनी तोंडी परवानगी घेतली होती किंवा उन्हाचा कडाका वाढलाय, त्यामुळं आम्ही मंडपामध्ये बसण्यापेक्षा आम्ही या झाडाचा सहारा घेतो आहोत आणि त्यासाठी तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी त्यांना परवानगी सुद्धा दिली होती. मग त्यांनी जर परवानगी दिली असेल आणि यांनी विनंती केली असेल किंवा आम्हाला या झाडाखाली बसू द्या आणि तुम्ही दुसरीकडे वाळू टाका, तरी सुद्धा ही जी हायवामधली वाळू आहे ती वाळू ते जे बसतायत तिथेच टाकण्यात आलेली आहे. महसूलचं कोणी आहे का सर?
नाही नाही, आता ह्या ह्या प्रकारे चौकशी होऊन द्या साहेब.
गारे साहेब, महसूलचं कोण आहे?
आमचं काय व्हायचं दोन की ह्या बगर याच्या कशा पोलीस येऊन द्या, आरटी येऊन द्या, एस पी येऊन द्या, की बगर याच्या तुम्ही तहसीलदार कसे चालतात?
कोणीच नाही का? हे आपण बघत आहोत अंबड येथील तहसील कार्यालय
मग आम्हाला उद्या मारून गेले ते उद्या रोडला.
या ठेवीदारांनी हे जे हायवा आहेत वाळूच्या खाली केलेल्या त्या इथं अडवल्यात.
आम्ही आधीच निवेदन दिलं होतं. हा, काही नाही साहेब, मला मला काय होतं मी काय नाही, मी म्हणतो ह्याचा बगर व्हायचा आम्हाला जर उपोषण रात्री मारून गेले तर काय करणार आहे आम्ही?
आपण बघतो
तुम्ही वाचणार आहे का आम्हाला मग?
या ठेवीदारांचं जे गेल्या पासष्ट दिवसापासूनचं आंदोलन आहे
नंबरच नाही ना गाड्याला द्या.
अहो तहसीलदाराचे साहेब, तुम्ही या तालुक्याचे न्यायाधीश आहे आणि तुमच्या या तालुक्यात अशा प्रकारच्या बगर हायवे चालतात तर तुम्ही म्हणता चालून द्या, हे बरोबर आहे का?
तो चिरडण्याचा प्रयत्न प्रशासन करतंय की काय असा प्रश्न उपस्थित होतोय आणि त्याचा आरोपही हे ठेवीदार करतायत.
मग काय कसं आम्ही काय म्हणतो, तुम्ही इथे ये ना, आम्हाला आम्हाला कळून द्या ना त्यांचं पोलीस प्रशासन यांच्यावर काय कारवाई करीत नाही.
आपण बघत आहोत वास्तव न्यूज लाईव्ह. हे ठेवीदार आहे, ते ठेवीदार उन्हाच्या विसावा घेण्यासाठी इथे बसतायत
नाही नाही, आम्ही अगोदर अगोदर विनंतीच करीत होतो साहेब, इथं जागा बाजूला होती.
त्या झाडाखाली आणि याच झाडाखाली या हवामधली वाळू जी आहे ती वाळू या झाडाखाली टाकण्यात आलेली आहे.
बगर नंबरच्या गाड्या हो इथं उभा करायला पाहिजेत ना.
नाही नाही साहेब, आता आता आमची मला काय टाकायचं कुठं माघार नाही माझ्या, जे व्हायचं होऊन द्या.
म्हणून प्रशासनाकडून
बस बस, मदत केली काय आम्ही दोन महिने झालं, काय मदत आहे साहेब?
याबाबत हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न होतो की काय असा प्रश्न उपस्थित होतोय आणि तसा आरोप हे ठेवीदार करत आहेत.
काय मदत आहे? तुम्ही म्हणता लाईट दिली, लाईट दिली उपकार का आमचे?
आपण बघत आहोत वास्तव न्यूज लाईव्ह.
आम्ही घरी घेतली का? अशी ही भाषा वापरली तुम्ही तहसीलदार, तुम्हाला लाईट दिली दिली ना. आम्ही म्हणतो लोक सर सर सगळे मायबाप हे आपलं आपलं सरकार आहे सगळं, तुम्ही आमच्या सेवेसाठी, आम्ही गरीब जनता आहे सगळी.
हे आपण बघत आहोत ज्ञानराधाचे ठेवीदार आहेत, ते आक्रमक झाले आणि
हा.
तो सर तर दम खा ना.
त्यांनी या हायवा जे आहेत वाळूचे ते अडवलेले आहेत.
अहो शंभर वेळेस केला मान्य, पण तु, तुमचा दोषच नाही साहेब, हा सगळा दोष पोलीस प्रशासनाचा आहे.
याबरोबरच या हायवावर कसलाही नंबर प्लेट नसल्यामुळं याबाबत काही अघटित घटना झाली तर काय करायचं असा प्रश्न
मी आज लगेच तुम्हाला विनंती करतो साहेब.
गाडी गाडी कोणी घेऊन आली?
हे ठेवीदार उपोषण करत आहेत.
हा तुम्ही इथंच साहेब तुम्हाला जी भाषा होती साहेब, हा हा
आपण बघत आहात वास्तव न्यूज लाईव्ह. अंबड येथे गेल्या पाच दिवसापासून या ठेवीदारांना आपल्या ठेवी परत मिळाव्यात, ज्ञानराधाच्या प्रशासनावर व संचालक मंडळ चेअरमन यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी गेल्या पाच दिवसापासून आंदोलन पुकारले,
मी आता या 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 बाबतीत साहेब आता माझी येत नाही. मला हे खुलं, मी एक संपादक आहे, जाऊन द्या समाजात समाजावर लोक हे काय कशासाठी चालते त्या तीन वाहन आहे, दोन पक एक गेलं, आम्ही दोन्हीचं पकड येऊन द्या पोलीस प्रशासन द्या, आरटीओ या सगळ्याची चौकशी होऊन द्या.
परंतु या आंदोलनातील त्यांच्या पूर्ण मागण्या गेल्या पाच दिवसापासून आंदोलन करूनही पूर्ण झालेल्या नाहीये.
आता तुम्ही बी एक तुम्ही सुद्धा अधिकारी चौकशी करा, तुम्हाला आमचं तुमचं म्हणजे या बाबतीत सगळं येऊन द्या, सगळ्या अंबडलाही पाहून द्या, जिल्ह्याला पाहून द्या, लाईव्ह केलं आम्ही सगळं.
म्हणून या ठेवीदारांना अंबड येथील तहसील कार्यालयासमोरच आंदोलन सुरू केलंय आणि आज या तहसील कार्यालयाच्या आवारातील झाडाखाली जिथे आंदोलन करते विसावा घेत आहेत दुपारी,
एका गाडी नंबर ते म्हणते लाईट दिली उपकार म्हणलं आम्हाला
अहो घरी दिली का?
तेथेच आज महसूल प्रशासनाच्या
घरी दिली का?
उपकार केला काय म्हणलं होऊन द्या खुलासा सगळं.
हायवा महसूल प्रशासनाकडून
काय मोठं काम केलं बाबा,
हा आता म्हणजे लाईट दिली तो तुम्हाला लाईट दिली, आम्हाला हे दिले, हा म्हणजे आम्ही काय हे केलं काय उपकार म्हणजे काय लाईट
या हायवा येऊन तेथे त्या झाडाखाली त्यांची वाळू टाकण्यात आलेली आहे. म्हणून आमचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न प्रशासन
तो आला इंडिया निवडतो
घरी घेतली काय लाईट दिली, मी घरी घेतली माझ्या.
करतं की काय असा आरोप या ठेवीदाराने केलाय आणि या हायवा त्यांनी येथे अडवले आहेत.
हा
आपण बघत आहोत
आता म्हणलं मग येऊन द्या पोलीस प्रशासन, मग माझ्या तशी मला ते तुम्हीच आहे ना सगळं तुम्हीच आहे.
तहसील कार्यालयामध्ये या हायवा अडवले.
आता त्याला पंचायत आले करावं काय येऊन मग ते एवढं विनंती करतो बाजू टाक म्हणलं नाही, पोलीस एस पी ला येऊन द्या, आरटीओ येऊन द्या, या सगळ्या प्रकारे चौकशी होऊन द्या, बरोबर आहे.
हे ठेवीदार त्या ठेवीदारांचं गेल्या पाच दिवसापासून आंदोलन सुरू. ही गाडी लावून ही गाडी लावली आणि ह्या हायवा जे आहेत ते अडवले, दोन हायवा.
या बघा आहे कसं चालतंय. नाही एवढं दादागिरी तुमच्या माणसाची भाषा तुम्हाला सुद्धा आहे ना.
हा हा ना, नाही नाही काय झालंय रे, तो आहे
हा दाबा ना काय हा?
आपण बघत आहात वास्तव न्यूज लाईव्ह.
ड्रायव्हर. आता ते कसं आहे, तो आमच्याच असल्यामुळे तो काय होतो साहेब तुम्ही ते कशाला करा नाही, कोणाचं आहे?
जिथे ठेवीदार या झाडाखाली विसावा घेत होते तिथे त्या हायवामध्ये वाळू टाकण्यात आलेली आहे आणि त्यांना तहसीलदार यांनी उन्हाचा पारा वाढत असल्यामुळे झाडाच्या सावलीखाली बसण्याची तोंडी परवानगी दिली होती असंही ठेवीदारांनी सांगितले. यापूर्वी या ठेवीदारांचे या मंडपामध्ये आंदोलन सुरू आहे गेल्या पाच आठ दिवसापासून, परंतु उन्हाची तीव्रता वाढल्यामुळे व या आंदोलनामध्ये वयस्कर व्यक्ती, महिला यांचा समावेश असल्यामुळे त्यांनी या झाडाखाली बसण्यासाठी तहसीलदार यांच्याकडे परवानगी मागितली होती. ती परवानगी तहसीलदार यांनी दिली होती, परंतु आज अचानक त्या झाडाखाली हायवा येऊन तेथे त्यांनी वाळू टाकली.
हे हे कसं आहे आता?
तशी त्यांनी विनंती केली होती बाजूला टाका, परंतु तेथेच त्यांनी ही वाळू टाकली. हे आपण बघत आहोत ठेवीदार. आपण बघत आहात वास्तव न्यूज लाईव्ह. चला धन्यवाद, आपण परत भेटूया.
कोणीतरी धरून आणलेला माणूस.